सगळ्या स्वरीच्या अंमलबाजी दिली नाही आणि मला आता चला बस हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करण्यास सगळ्या धन्यवाद पेक्षा मोठा कोणी नाही कायद्याचा सन्मान केला पाहिजे तारीख होती त्या तारखेसाठी मान्य न्यायालयाचा सन्मान आपण केला पाहिजे कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही त्यामुळं तारखेसाठी आलो विषय काय होता आरोप काय होते नाही नाही आरोप काय नाहीये न्याय प्रविष्ट मॅटर आहे देवता न्याय देईल फक्त आज एवढंच होत तारीख होती मी हजर राहिलो कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही नाचण्याचं काही कारण नाही आलं पाहिजे म्हणून आलं आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आपण मान्य न्यायालय बसले न्यायाधीश बघा हे बघा न्याय प्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही आरोप सरकार हे बघा आता न्यायालयात म्हणून मी त्याविषयी बोलाय खोट आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आता एक मात्र खरंय कुंकड सापडत नाही म्हणून काय सापडायचं की काय सरकारला असं काय असू शकतं पण न्यायदेवता नाही करत तारीख होती आलो दादा आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही दिवसात येते नाही घटक्रम सांगायला फार तेरा चौदा वर्षाचा विषय तो आत्ता का आत्ता आलाय समोर आणि काही कारण नसताना पण ठीक आहे आता ते न्यायालयात टिप्पणी करू नये कारण न्याय देवता न्यायधी साहेब नेमकी तुम्ही एवढं जालनावर तुम्ही नेमकी तक्रार काय साहेब तुमच्यावरून आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो तिथून आलो म्हणजे कायदे मोठा थोडा झालोय मी कायद्यापेक्षा थोडा मोठा पूर्वी पूर्वीच नाटकातच येतो विषय परंतु न्याय देवता आता न्याय करेल तिथं

जाहिराती द्यायची पण हे कुठा नाही करण्यापेक्षा मराठ्यांचा हक्काचं आरक्षण आहे मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले देऊन टाका ना बीड मध्ये प्रचंड जातीवादाच तुम्ही बघितलंय तुम्ही स्वतः आवाहन केलं केलं काय आवाहन करायला दोन्ही समाजाला कारण विनाकारण वातावरण खराब आता थंड झालंय परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये सांगितल्या बरोबर समाज आधीही शांत होता आता पण दादा शांत आहे पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वी आपण आव्हान केलेलं की शांत आणि शंभर टक्के शांत राहतील त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे काय कारण कारण समोरची काही जातीवाचे उल्लेख केले त्यामुळे मी आतापर्यंत बोललो नाही जातीविषयी एक शब्दही बोललो नाही प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू मांडलेली मी जातीला खालच्या ग्राउंड लेवलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखवलेला नाही दुखवणार सुद्धा नेते ही विरोध करते म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त कारण नेता हा कोणाचाच नसतो त्यांना विरोध करतो परंतु आपल्याला गाव खेड्यात राहायचे ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक आहे आपल्याला एकमेकात राहायला लागतंय यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत फक्त आता त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं पण ते करत नाही त्यांना शांतता पाडीची भाषा सुरू केली पाच मेड्यापर्यंत पाडा ती जातच संपवा जी मराठी अशा शब्द आल्यामुळे ते सगळं वातावरण शिकवलं गेलं पाडा तर कोणी म्हणतो ते बी म्हणतात एकामेकाला पाडा म्हणजे जे काय जातीवाद असतो का तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराला एकमेकाला म्हणतातच ना पाडा मग काय थोडाच अतिवाद देऊ मी बोललो नाही नाही मी बोललोच नाही मी नावच नाही सांगितलं नाही मी नाही का रिझल्ट काय असेल कि दोन्ही ठिकाणी लोकांनी ऐकले नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फे परंतु कोण निवडून येईल हे सांगायला मी निवडणुकीत नाही माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा तसं म्हणलं असतो तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली जनतेला अधिकार अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढं सांगितलं पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची मग विधानसभेला बघू इशारा दिलेला विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येतात त्याच काय काय होतय या ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिले पाहिजे हे त्यांची जबाबदारी आहे परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेच आवड सांगत नाहीयेत वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही चार तारखेपासून म्हणजे चार जून सगळ्या स्वारीची अंमलबाजी आणि मराठा आणि कुंडी एकच हा काय बारीक जर सगळ्या स्वारीची अंमलबाजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुंडी एकच आणि हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करण्यास सगळ्यासाठी धन्यवाद